स्टार्टिंग काय असेल याची एक? पाऊस.
तडतडी तुम्हाला 40 रुपयापासून सुरुवात आहे.
40 रुपयाला.
40 आहे, 50 आहे, 60 आहे, घ्याल तसे.
ओके ओके आणि
म्हणजे त्याची साईज असते, त्या साईज प्रमाणे रेट.
ओके, आणि
घेतला तर 60 रुपयापासून सुरू आहे.
60 रुपयापासून.
कमीत कमी.
ओके, आणि फक्त स्टँडर्डचाच भेटेल का?
स्टँडर्ड आणि आमची एक कंपनी आहे प्रिया फायरवर्क्स, त्या फायरवर्क्स मिळेल.
ओके, ठीक.
सर्व नामांकित कंपनीचा माल आपल्या दुकानामध्ये मिळतो.
ओके.
ते लहान मुलांसाठी स्पेशल हा एक नवीन आयटम आला. त्याच्यामधून पहिला पाऊस होतो आणि वरती जाऊन मग स्काय शॉट वाटतो. असा हा 2 in 1 item आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक पिकॉक प्रदान येईल. जसे मोराचा पिसारा असतो, त्या पिसाऱ्यासारखा हा पाऊस उमलल्यानंतर कलर क्रॅकलिंग आहे, रेड क्रॅकलिंग आहे, हा व्हाईट कलर आहे.
हां.
हे इतकी सारी व्हरायटी आहे.
आणि याची प्राइस काय असेल?
याची प्राइस तुम्हाला 200 रुपये पर पॅकेट.
ओके, ठीक आहे. मस्त आहे, स्वस्त आहे. पण किती याच्यामध्ये पीस असतात? पीस?
एकामध्ये 5 पीस आहे. आणि हा माल आमची खासियत अशी आहे की कुठे तुम्ही माल घ्यायला गेला तर त्याची माणसं तारीख बघतात, मॅन्युफॅक्चरिंग डेट.
5 पीस. ओके.
तुम्ही बघू शकता इकडे मॅन्युफॅक्चरिंग डेट काय 2025.
ओके.
म्हणजे आमच्याकडे कधीच तुम्हाला जुना स्टॉक मिळणार नाही.
लेटेस्ट टाकायला होईल.
त्या वर्षीचा माल त्याच वर्षाला मिळेल. ही गायकवाड बंधूची खासियत.
ओके ओके. धन्यवाद. मग लहान मुलांसाठी भारी आहे.
तुम्हाला ग्रीन कलरची चक्री पाहिजे, ही पण मिळेल. ही ग्रीन कलरची आहे.
ओके.
हे नवीन आयटम आहे ते बघा, ऑरेंज कलरचा फाउंटन आहे.
काय आहे म्हणजे वरून काय फ्लॅश होत?
हा पाऊस आहे, पाऊस आहे. हा वेगवेगळ्या प्रकारचा, हा पूर्ण 1 मिनिट याचा टायमिंग आहे.
पाऊस आहे काय? एक मिनिट.
हा 1 मिनिटाचा टायमिंग आहे. हे सगळं नवीन व्हेरिएशन आहे यावर्षी.
Okay okay.
आणि हे कसं तुम्हाला एक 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 सगळे नवीन प्रकारचे. हे हजाराची माळ, ह्याच्यामध्ये तुम्हाला 2-3 व्हरायटी येणार. 300 रुपये वाली आहे, 200 वाली येणार, 250 वाली येणार, 300 रुपये वाली येणार. स्टँडर्ड वाला.
तुमचं नाव घेऊन आलं की ऑफर देणार.
हा का? किती पर्सेंट भेटेल? 5%?
पर्सेंटचं काय आहे, तुम्ही पाठवा माणूस तुमच्या ओळखीचा, ऑफर मध्ये देऊ.
ओके, ठीक आहे.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा Akshay Rane या युट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही चाले आजचा टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तर मी कुठे झालेलो आहे. हा मित्रांनो, मी चाललेलो आहे फटाक्यांच्या होलसेल शॉपला आणि हा शॉप आहे चिंचपोकळीला. पर्यंत बघायला तुम्हाला ब्लॉग नक्की आवडेल. चला तर आपण आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करू आणि आपल्यावरही शूट केलं आणि आपण म्हणजे उद्याच सोमवार म्हणजे सोमवारी लगेच आपण अपलोड करणार आहे. शनिवार रविवारीच करणार होतो, मग रविवारी काही कारणास्तव आपला ब्लॉग अपलोड नाही झाला, एडिटिंग बाकी होती. परत सोमवारी शूटला पण जायचं आपल्याला. तर चला आपण let's go आणि ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग नक्की आवडेल. चला लेट्स.
मी चिंचपोकळी स्टेशनला उतरलो आहे आणि आपला चिंचपोकळीचा चिंतामणी सरळ सरळ यायचं आहे तुम्हाला एकदम. तो रोड सरळ सरळ यायचं आहे आणि तुम्हाला दाखवतो मी कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. आणि बघू खाली उतरायचं आहे, सरळ जाऊन तो तिकडे बाहेर निघेल. तुम्हाला दाखवतो, ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा, तुम्हाला म्हणजे प्रॉपर ॲड्रेस समजेल की या शॉपला कसं यायचं ते. आपल्याला यायचं सरळ एकदम सरळ सरळ जायचं आहे, एकदम बाहेर सरळ जायचं तुम्हाला, एकदम स्ट्रेट बाय स्ट्रेट गेट असतो, सॉरी, त्याच्या एक्झॅक्ट समोर गायकवाड बंधू शॉप बघायला भेटणार आहे. तो पण होलसेल जरा तुम्हाला फटाके भेटणार आहे तिथे. तुम्हाला पहिले शॉप दाखवतो, बघू शकता बघा, स्टँडर्डचा माल भेटणार आहे आणि शॉपचं नाव आहे गायकवाड बंधू फायरवर्क्स असा बघू शकता शॉप आहे. आणि गर्दी पण बघू शकता मित्रांनो किती आहे ती, सगळे फटाके घ्यायला येतात. बघू शकता इथे पण आहेत कस्टमर्स, इकडे पण आहेत, खूप जण आहेत. आता 8,000ची माळ प्लस 1000ची माळ आणि प्लस 5,000ची माळ पण बघायला भेटणार आहे. आणि त्याचे पूर्ण पण जेवढे प्राईज आहेत ते पण सगळे सांगणार आहेत. 7 शॉट आहे, सगळे जेवढे इन्क्लूड आहेत तेवढे सगळे तुम्हाला शॉर्ट बघायला भेटणार आहेत. आणि या साईडला बघू शकता तो दादा आहे, आपण लाईव्ह केलं होतं मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, लोअर परेलचा लाडका, त्याचा लाईव्ह केलं होतं, तोच दादा, त्याचा शॉप आहे हा. त्यांनी बोलवलं मला, जरा टाईम नाही भेटला नाही मित्रांनो, खूप लेट व्हिडिओ होते, थोडं समजून घ्या तुम्ही पण. बघू इथे माळ पण ठेवलेला आहे.
नमस्कार, मी शशिकांत गायकवाड, गायकवाड बंधूचा सर्वे सर्वा. गायकवाड बंधू फायरवर्क्स अँड ट्रेडर्स मध्ये आपलं स्वागत आहे.
ओके दादा.
2025 मध्ये या लालबाग विभागामध्ये गायकवाड बंधू हे अप्रतिम आणि दर्जेदार फटाक्यांचे एक दुकान सर्व लोकांच्या सेवेसाठी हजर आहे. तर आपण आमच्या दुकानाला आवर्जून भेट द्या आणि आमच्या दुकानात मिळणारे प्रोडक्ट मी आपल्याला आता दाखवतो, ते आपण बघू शकता. हा पाऊस तुम्हाला 4 रुपये 6 रुपयापासून येणार.
ओके.
एक पीस हा वाला 6 रुपयापासून येणार, हा 10 रुपयाला येणार, हा 15 रुपयाला एक पीस येणार.
ठीक आहे. ओके.
हा 20 रुपयाला एक पीस येणार, हा 25 रुपयाला एक पीस येणार.
ओके.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला चक्र पाहिजे, हा चक्र तुम्हाला 10 रुपयाला एक पीस येणार, हा 12 रुपयाला एक पीस येणार.
ठीक आहे.
असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. 20 रुपयाला पीस येणार, 25 रुपयाला येणार. हे छोटा घेतला तर तुम्हाला 7.5 रुपयाला एक येणार.
ठीक आहे.
असे वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. किरकिरी बोलतात, चिटपुट आहे, हे कलर चिटपुट आहे, तडतडी वाजता ना, तडतडी ते आहे.
हां हां. स्टार्टिंग काय असेल याची एक पाऊस?
तडतडी तुम्हाला 40 रुपयापासून सुरुवात आहे.
40 रुपयाला.
40 आहे, 50 आहे, 60 आहे, घ्याल तसे.
ओके ओके आणि
म्हणजे त्याची साईज असते, त्या साईज प्रमाणे रेट.
ओके. आणि
पाऊस पण मिळेल तुम्हाला. पिवळ्या कलरची तडतडी आहे, सिल्वर कलर आहे, पिंक कलर आहे, रेड कलर आहे. परत 3 कलरचा पाऊस आहे. रेल्वे सिग्नल म्हणून याचा सिग्नल लाईट म्हणून आयटम आहे स्टँडर्ड. हा पण लाल हिरवा पाऊस आहे, हा तुम्हाला 100 रुपयाला बॉक्स येणार.
ठीक आहे. आणि पावसाची स्टार्टिंग काय असेल एक?
त्याच्यानंतर तुम्हाला पावसाची तुम्हाला 6 रुपये पीस, एक पीस 6 रुपयाला आहे.
हां. आणि बॉक्स?
अशी सुरुवात तुम्हाला 20 रुपये 25 रुपये पर्यंत आहे एका पीसची.
ओके.
आणि बॉक्स घेतला तर 60 रुपयापासून सुरू आहे कमीत कमी.
60 रुपयापासून. ओके. आणि फक्त स्टँडर्डचाच भेटेल का?
स्टँडर्ड आणि आमची एक कंपनी आहे प्रिया फायरवर्क्स, त्या फायरवर्क्स मिळेल.
ओके, ठीक.
सर्व नामांकित कंपनीचा माल आपल्या दुकानामध्ये मिळतो.
ओके.
ते लहान मुलांना डिमांडेड आयटम आहे. वनिता फायरवर्क्सचे जे छोटे छोटे फॅन्सी असतात त्याची संपूर्ण रेंज इथे लावलेली आहे आपण. त्याच्यामध्ये तुम्हाला 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये पासून स्टार्ट आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे 10 पीसवाले आहेत, 5 पीसवाले आहेत, 2 पीसवाले आहेत, क्रॅकलिंग वाले आहेत. हा मोठा पाऊस येणार तुम्हाला फुल साईजचा.
ही चक्र येणार, त्याच्यामध्ये हा भवरा येईल तुम्हाला लहान मुलांसाठी स्पेशल. हा एक नवीन आयटम आला आहे. त्याच्यामधून पहिला पाऊस होतो आणि वरती जाऊन मग स्काय शॉट वाटतो, असा हा 2 in 1 item आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक पिकॉक प्रदान येईल. जसे मोराचा पिसारा असतो, त्या पिसाऱ्यासारखा हा पाऊस उमलल्यानंतर मोराच्या पिसाऱ्यासारखा दिसतो.
हा.
हे नवीन आहे या वर्षीचं सगळं.
ओके.
हे सोनी कंपनीचे तुम्हाला 7 शॉट येते लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे.
7 शॉट आहेत का?
7 शॉट मध्ये आमच्याकडे 10 प्रकारची वेगवेगळी रेंज आहे. हे असे बघा वेगवेगळे रंगीबेरंगी तुम्हाला भरपूर आयटम, इतकी व्हरायटी तुम्हाला नॉर्मल कुठल्या दुकानामध्ये बघायला नाही मिळणार. हे सर्व ब्रँडेड कंपनीचे हे सगळे वेगवेगळे.
वेगवेगळे कलरचे आहेत काय?
हा गोल्डन आहे, हा वंडर कलर आहे, रेड कलर आहे, ऑरेंज कलर क्रॅकलिंग आहे, रेड क्रॅकलिंग आहे, हा व्हाईट कलर आहे. हे इतकी सारी व्हरायटी आहे.
आणि याची प्राइस काय असेल?
याची प्राइस तुम्हाला 200 रुपये पर पॅकेट.
ओके, ठीक आहे. मस्त आहे, स्वस्त आहे. पण किती याच्यामध्ये पीस असतात? पीस 5 पीस.
एकामध्ये 5 पीस आहे. आणि हा माल आमची खासियत अशी आहे की कुठे तुम्ही माल घ्यायला गेला तर त्याची 5-6 तारीख बघतात, मॅन्युफॅक्चरिंग डेट.
ओके.
तुम्ही बघू शकता इकडे मॅन्युफॅक्चरिंग डेट काय 2025.
ओके.
म्हणजे आमच्याकडे कधीच तुम्हाला जुना स्टॉक मिळणार नाही.
लेटेस्ट टाकायला होईल.
त्या वर्षीचा माल त्याच वर्षाला मिळेल.
ओके.
ही गायकवाड बंधूची खासियत.
धन्यवाद. मस्त, एक नंबर आहे का पण माल एक नंबर आहे आणि सर्व्हिस पण एक नंबर आहे. मित्रांनो, नक्की इथे व्हिजिट करा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि आता काय दाखवतोय?
त्याच्यानंतर तुम्ही मोठे फटाके बघू शकता शॉर्ट मध्ये. 200 शॉर्ट आहे, 200 आहे, सर्व स्टँडर्ड कंपनी. सोनी बघू शकता. चक्र पाऊस हे पण तुम्ही बघू शकता.
हा हा.
संपूर्ण माल हा स्टँडर्ड कंपनीचा आहे आमच्याकडे. हा छोटा पाऊस आहे, त्याच्यापेक्षा मीडियम साईज आहे, हा त्याच्यापेक्षा स्पेशल साईज येतो, हा त्याच्यामध्ये जायंट साईज येतो, मोठी साईज.
ओके.
हा त्याच्यापेक्षा मोठा 5 पीस वाला पाऊस होतो, हे बघू शकता.
एकदम मोठी आहे का?
बरं, रॉकेटमध्ये तुम्ही आला तर रॉकेटमध्ये पण आपल्याकडे संपूर्ण रेंज आहे स्टँडर्डची, छोटे मोठे सगळे. तुम्ही मोठे रॉकेट सुद्धा बघू शकता. हे पूर्ण हा मोठा रॉकेट आहे, 2 साऊंडचा रॉकेट आहे.
मोठावाला रॉकेट पण आहे का? आणि रॉकेटची प्राइस काय असेल एक स्टार्टिंग?
रॉकेट आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे सगळं.
100 रुपयाला.
छोटा रॉकेट घेतला तर 60 रुपयाला एक पॅकेट आहे, बेबी रॉकेट बोलतात.
60 पासून स्टार्टिंग आहे म्हणजे बघायला गेलं.
स्टार्ट आहे. परत हे तुम्हाला लहान मुलांचं स्वस्तिक व्हील आहे, ही सिग्नल लाईट आहे, ही आवाजवाली चक्र आहे, हे नवीन आयटम आले कलर कोण पाऊस मोठेवाले, ही पेन्सिल आहे, हे वेगवेगळ्या प्रकारचे पाऊस आहेत, स्टँडर्ड कंपनीचेच येणार आहे.
ओके.
पण टोटल आयटम सगळे स्टँडर्डचे आहेत.
सगळे स्टँडर्डचे.
तुम्हाला रेअर कुठेतरी असे कुठल्या तरी मोठ्या व्यापाऱ्याकडे बघायला मिळतील, पण आम्ही कसं आपल्याकडे गायकवाड बंधू मध्ये आमचे स्पेशल सगळे आयटम आहेत, तुम्ही सगळं बघू शकता.
एक नंबर.
टोटल आणि टोटल सगळे स्टँडर्ड. हे गोल्डन कलरचा पाऊस आहे, क्रॅकलिंग पाऊस आहे, वेगवेगळ्या कलरचा असे तुम्हाला व्हरायटी मिळणार.
आणि याच्यामध्ये स्टार्टिंग काय असेल आता?
हे सगळं तुम्हाला 200-250 रुपयापासून स्टार्ट आहे, 300 रुपयापासून स्टार्ट आहे.
एक नंबर.
जसं घ्याल तसं वेगवेगळ्या प्रोडक्ट, प्रत्येक प्रोडक्टची किंमत वेगळी आहे.
ओके, म्हणजे
पण इन अँड ॲव्हरेज तुम्हाला 200 रुपये 100 रुपयामध्ये प्रत्येक प्रकारचे फॅन्सी बघायला मिळते. परत भुई चक्र जे तुम्ही म्हणता ग्राउंड चक्कर, ते ग्राउंड चक्कर पण तुम्हाला टोटल व्हरायटी आपल्याकडे स्टँडर्डची म्हणजे मोठी साईज आहे, ही मीडियम साईज आहे, त्याच्यामध्ये रेड अँड व्हाईट वाली आहे.
हा हा हा. मीडियम. ओके.
परत ही आवाजवाली चक्र आहे, परत आवाजवाली आहे, याच्यामध्ये 5 पीस येणार.
आवाजवाला आहे का?
तुम्हाला.
त्यामध्ये 5 पीस.
हा, सिटी साऊंड करणार.
ओके.
परत यामध्ये 25 पीस वाली ती पण स्टँडर्डची मिळेल तुम्हाला.
चक्री.
त्याच्यामध्ये हे नवीन आलंय बघा ह्या वर्षी.
हे पण चक्रीच आहेत का?
हे पण चक्र आहे, हे पण सगळं तुम्हाला स्टँडर्डच भेटेल.
सगळे स्टँडर्डच्या मध्ये.
ही रेड अँड ग्रीन आहे, ही पर्पल कलरची चक्र आहे, स्टार येणार याच्यामध्ये. परत यावर्षी तुम्हाला ग्रीन कलरची चक्री पाहिजे, ही पण मिळेल.
म्हणजे लहान मुलांसाठी भारी आहे.
ही ग्रीन कलरची आहे.
ओके.
हे नवीन आयटम आहे ते बघा, ऑरेंज कलरचा फाउंटन आहे.
काय आहे म्हणजे वरून काय फ्लॅश होत?
हा पाऊस आहे, पाऊस आहे. हा वेगवेगळ्या प्रकारचा, हा पूर्ण 1 मिनिट याचा टायमिंग आहे.
पाऊस आहे काय? एक मिनिट.
हा 1 मिनिटाचा टायमिंग आहे. हे सगळं नवीन व्हेरिएशन आहे यावर्षी.
Okay okay.
आणि हे कसं तुम्हाला एक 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 सगळे नवीन प्रकारचे फटाके आपल्याकडे बघायला मिळतील. ही अशी आहे, पेन्सिल आहे. पेन्सिल मध्ये अशी शम्मा कंपनीची क्रॅकलिंग टॉर्च येईल तुम्हाला मोठी.
आणि याची स्टार्टिंग काय असेल?
याचा साऊंड पण भरपूर येईल. हा, याची स्टार्टिंग तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्ट आहे पेन्सिल आमच्याकडे.
आणि स्टार्टिंग काय असेल याची प्राइस? ओके
50 रुपयेवाली पण आहे, ती तुम्ही 200-300 पर्यंत घेऊ शकता.
Okay okay
rocket मध्ये पण बरेचशा व्हरायटी आहेत, लाल फटाके आहेत.
ओके. आणि या माळे कितीला आहेत नॉर्मल वाला?
ही माळ तुम्हाला आमच्याकडे 10 रुपयापासून स्टार्ट आहे, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये.
ओके ओके. आणि मोठ्या 5000ची माळ आहे, 5000ची माळ आहे, 1000ची माळ आहे, 2000ची माळ आहे, सगळ्या माळे भेटणार आहेत तुम्हाला. बघू शकता वरती.
ही हजाराची माळ, ह्याच्यामध्ये तुम्हाला 2-3 व्हरायटी येणार. 300 रुपये वाली आहे, 200 वाली येणार, 250 वाली येणार, 300 रुपये वाली येणार. स्टँडर्डची घेतली तर 400 रुपयाला येणार. असे वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आमच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळतील.
स्टार्टिंग काय असेल एक?
स्टार्टिंग तुम्हाला 200 रुपयापासून मिळेल, 160 200 पासून मिळेल. आता कसं आहे, दिवाळीचा सीझन आहे त्यामुळे चांगला माल मिळतो. होलसेल वाल्यांना रेट वेगळे असतात, रिटेलचे रेट वेगळे असतात. 300-250 रुपयाला चांगली माल मिळते मोठ्या साईज.
Okay okay
त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळे मोठे स्काय शॉट भेटतील. हा 30 शॉट आहे, मल्टी कलर येणार, तो 600 रुपयाला भेटेल तुम्हाला.
ओके. हा
60 शॉट आहे, तुम्हाला 1200ला येईल. त्याच्यामध्ये 7 वेगवेगळ्या प्रकारचे कलर येणार.
ठीक आहे. Okay
सगळीकडे 60 शॉट मिळतो 800 रुपयाला, 700 रुपयाला.
ए आसिफ, पाहिजे शैलेश बरे,
पण आमचं स्पेशल असं आहे की आमच्या शॉर्ट मध्ये तुम्हाला 7 चे 7 पुन्हा red, green, yellow, purple, orange, परत
त्यांना विचार अजून काय पाहिजे काय, त्यांना विचार अजून.
okay
तुम्हाला ब्लिकरिंग, व्हाईट चे 7 वेगवेगळे कलर मिळणार प्रत्येक शॉर्ट मध्ये. त्याच्यामध्ये हा स्टँडर्ड शॉर्ट आहे, परत स्टँडर्ड मध्ये 40 आहे, 60 आहे, 120 आहे. त्या साईडला गेलात तर 240 आहे.
okay okay okay
अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे शॉर्ट आहे. तर अवश्य एकदा गायकवाड बंधूला भेट द्या आणि चांगले चांगले फटाके, नामांकित कंपनीचे फटाक्याचा एकदा आनंद घ्या.
ओके.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद दादा. त्या साईडला बघू शकता हा रॉकेट आहे ना, तुम्हाला 100 रुपयाला बघायला भेटणार आहे. आणि फुल क्राऊड आहे, बघू शकतात. क्राऊड एवढा आहे ना, कंट्रोल होत नाही. बघू शकता इकडे बिल बनवतात दादा आपला. दादा पण बिल आलं, इकडे पण दादा बिल बनवतात आपला.
वगैरे.
आता आपल्याला काय ऑफर बिफर काय आहे का नाही व्ह्युअर्सला आपल्या?
ऑफर म्हणजे होलसेलच आहे भाऊ,
माझ्या व्हिडिओला भेटेल का ऑफर?
भेटणार ना. तुमचं नाव घेऊन आलं की ऑफर देणार.
हा का? किती पर्सेंट भेटेल? 5%?
पर्सेंटचं काय आहे, तुम्ही पाठवा माणूस तुमच्या ओळखीचा, ऑफर मध्ये देऊ.
ओके ठीक आहे.